नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आतापर्यंत बहुसंख्य महिलांनी घेतलेला आहे. त्यामध्ये गरीब महिला आहेत, विधवा आहेत, काही परित्यक्ता आहेत आणि बऱ्याचशा तर गरजू महिला आहेत. परंतु त्यांच्यासाठी अतिशय धक्कादायक असा अपडेट अशी माहिती सरकारकडनं आलेली आहे. आता सरकारकडनं कोणती माहिती आलेली आहे ज्याच्या आधारावर सरकार या योजनेतून बऱ्याच महिलांना अपात्र ठरवणार आहे, याची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का अपात्र आहात याची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला या योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा ठरेल. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक बळकटीसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. आता या योजनेतून राज्यातील कोट्यावधी महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळत होती. आता किती मदत मिळत होती? तर ती मदत होती दीड हजार रुपये आणि या मदतीचा फायदा बहुसंख्य महिलांनी घेतला सुद्धा. आता यामध्ये गरीब महिला होत्या, विधवा, परित्यक्ता आणि गरजू महिला यांचा समावेश होत होता. यांच्या बँक अकाउंटमध्ये दीड हजार रुपये दर महिन्याला जमा होत होते. आता या पैशांमुळे अनेक महिलांनी आपल्या संसाराला थोडा दिलासा दिला, मुलांचं शिक्षण सुरू ठेवलं, स्वतःला उभं करण्यासाठी छोट्या व्यवसायांची सुरुवात देखील केली. म्हणजे ही योजना अनेकांसाठी जीवनात एक नवीन आशा घेऊन आलेली होती. म्हणून या योजनेचं महत्त्व खूप मोठं आहे. परंतु आता सरकारने या योजनेसंबंधात अतिशय महत्त्वाचा अपडेट आणलेला आहे. अतिशय महत्त्वाचा बदल या योजनेमध्ये होणार आहे आणि याची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातून झालेली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेमकं असं काय झालं की सत्तावीस हजार तीनशे सतरा महिलांचे अर्ज बाद करण्यात आले, म्हणजे या महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलं आहे. याची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. लाडकी बहीण योजनेत यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांनी शिरकाव केल्यानंतर राज्य सरकारने ठोस पडताळणी प्रक्रिया आणखी तीव्र केली आणि त्यानंतर जवळपास सत्तावीस हजार तीनशे सतरा महिलांचे अर्ज बाद करण्यात आले. आणि हे अर्ज कोणत्या जिल्ह्यामध्ये बाद करण्यात आले तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये. जर लाभार्थी महिला इतर कोणत्याही जिल्ह्यातील असेल तर त्या जिल्ह्यांची सध्याची परिस्थिती काय आहे, कोणत्या आधारावर या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत आणि त्यांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, याची सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता या अपडेटप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार तीनशे सतरा अर्ज बाद करून अचानक मोठ्या प्रमाणावर अपात्र महिलांवर टोकाची कारवाई करण्यात आली. आता यामागे सरकारचा जो हेतू होता तो हेतू काय, तर गरजू असे सिद्ध झालेल्या महिलांना लाभ पोहोचवणं आणि इतरांना बाजूला ठेवणं, म्हणजे इतर ज्या महिला असतील, ज्या अपात्र असतील त्यांना बाजूला ठेवून फक्त गरजू महिलांसाठी या योजनेचा लाभ गेला पाहिजे या उद्देशाने सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आता जर आपल्याला बोलायचं झालं तर सरकारचं जे महत्त्वाचा उद्देश आहे तो आहे निधी शिस्तबद्धपणे पुरवणे आणि फसवे अर्ज रोखणे. आता यवतमाळ जिल्ह्यानंतर कोणते जिल्हे सरकारच्या टार्गेटवर आहेत, कोणत्या जिल्ह्यांमधील महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येणार आहे याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच मिळेल. आता या योजनेत एक मोठा आणि थोडासा धक्का देणारा बदल झाला आहे. सरकारने नवीन निर्देश दिले असून त्यानुसार काही महिलांना या योजनेतून वगळलं जाणार आहे. म्हणजेच ज्या बहिणींच्या खात्यात दरमहा नियमितपणे पैसे येत होते त्या आता अपात्र ठरू शकतात. आता याचे मुख्य कारण म्हणजे सरकारने नवीन निकष ठरवले आहे. सरकारने मनात आलं तसं काम केलेलं नाही आहे, तर त्यासाठी काही नवीन निकष ठरवण्यात आले आहे ज्यांच्या आधारावर महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलं आहे. या निकषांनुसार ज्या महिलांकडे विशिष्ट आर्थिक संपत्ती आहे, ज्यांचे पती सरकारी नोकरीत आहेत किंवा ज्या स्वतः कर भरतात अशा महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. आता याची सगळी डिटेलमध्ये माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. सरकारच्या म्हणण्यानुसार जर एखाद्या महिलेकडे चार चाकी वाहन असेल, ती कर भरत असेल, तिच्या नावावर मोठी मालमत्ता असेल किंवा तिचा पती सरकारी सेवेत असेल तर अशा महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल या गटात बसत नाही. आता हा मुद्दा लक्षात घ्या, तुमच्याकडे यापैकी काहीही असेल किंवा तुम्ही या निकषांमध्ये बसत असाल तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल या गटात बसत नाही. म्हणूनच आता या योजनेत नवीन निकष लावले गेले आहेत. हे निकष लावून सरकार हे पाहत आहे की ही योजना खरोखरच गरजूंपर्यंत पोहोचते आहे की नाही. अपात्र महिलांना वगळून त्यांच्या जागी खरंच गरज असलेल्या महिलांना संधी द्यावी हा यामागील सरकारचा महत्त्वाचा उद्देश आहे. आता याचा थेट अर्थ असा की जर आपण योग्य पात्रतेत बसत असाल तर तुमचं नाव कायम राहील, पण अपात्र ठरल्यास योजनेतून वगळण्यात येईल. आता या योजनेतून महिलांना दरमहा निश्चित आर्थिक मदत मिळू लागली. अनेक महिलांनी या पैशाचा वापर वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला. मुलांच्या शिक्षणासाठी असेल किंवा घरातलं काही सामान आणण्यासाठी असेल. काहींनी छोटासा व्यवसाय सुद्धा सुरू केला, शिवणकाम, डबे बनवणं, हस्तकला वस्तू विकणं. आता यामध्ये आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा कोणता पॉईंट असेल तर तो आहे की या योजनेचे सुरुवातीचे निकष कोणते होते ते जर आपण समजून घेतले तर नंतर सरकारने कोणत्या प्रकारे कोणत्या निकषांमध्ये बदल केला आहे ही गोष्ट आपल्याला सहजपणे समजेल. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर सुरुवातीला सरकारने काही सोपे आणि स्पष्ट निकष ठरवले होते. त्यावेळी खालील महिलांना योजना लागू होती. तर त्या महिला कोणत्या? अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्रातील रहिवासी असावी, तिचं वय एकवीस ते साठच्या दरम्यान असावं, म्हणजे एकवीस पेक्षा कमी आणि साठ पेक्षा जास्त नसावं. त्यानंतर होतं तिच्या नावावर उत्पन्नाचा कोणताही निश्चित स्रोत नसावा, म्हणजे ती नोकरीला नसावी. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसावं. बँक खातं असणं अनिवार्य होतं, कारण त्याच खात्यावर पैसे जमा होणार होते. आता या निकषांमुळे लाखो गरजू महिलांना फायदा झाला. महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज भरले, आणि मदत घेण्यास सुरुवात केली. सरकारने त्यामध्ये कोणते बदल केले आहेत हे संपूर्णपणे जाणून घ्या. थोड्या कालावधीनंतर सरकारला लक्षात आलं की काही महिलांनी चुकीच्या माहितीसह अर्ज भरले आहेत, काहींनी आपली आर्थिक परिस्थिती लपवून फॉर्म भरले, तर काही जास्त श सक्षम महिलांनीही फायदा घेतला. त्यामुळे सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे बदल केले. तर ते बदल कोणते? ज्या महिलांच्या नावावर चारचाकी वाहन आहे त्या अपात्र ठरवण्यात आल्या. पती सरकारी किंवा खाजगी नोकरीत असलेल्या महिलांना वगळण्यात आलं. तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीच माहीत असेल. त्यानंतर स्वतःचा व्यवसाय करून कर भरणाऱ्या महिलांना योजना लागू न करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिलांच्या बँक खात्यांची आणि आर्थिक स्थितीची पुन्हा एकदा तपासणी होऊ लागली. एका कुटुंबातील एकाच महिलेला लाभ देण्याचं बंधन लागू करण्यात आलं. या सर्व बदलांचा उद्देश असा होता की खऱ्या अर्थाने गरीब आणि गरजूंनाच या योजनेचा लाभ मिळावा. आता या योजनेसंबंधी आपण महत्त्वाची आकडेवारी माहीत करून घेऊ. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांच्या जीवनात खऱ्या अर्थाने बदल झाला. मात्र या योजनेसाठी सरकारला प्रचंड आर्थिक खर्च करावा लागतोय. आता उदाहरणच जर द्यायचं झालं तर फक्त दोन हजार चोवीस सालाच्या जून ते डिसेंबर या सहा महिन्यातच सरकारने सुमारे सतरा हजार पाचशे पाच कोटी रुपये खर्च केले. यामुळे जवळपास दोन पॉईंट अडतीस कोटी महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळाला. पण दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरकारने या योजनेसाठी छत्तीस हजार कोटींचं बजेट ठेवलंय. गेल्या वर्षी बजेट शेहेचाळीस हजार कोटींचं होतं, म्हणजेच यावर्षी तब्बल दहा हजार कोटींनी कमी केलं आहे. याचा अर्थ सरकार आता खर्च थोडा आटोक्यात ठेवण्याच्या तयारीत आहे. या सगळ्या खर्चामुळे सरकारचं एकूण कर्ज आता नऊ पॉईंट तीन लाख कोटींवर पोहोचलं आहे आणि महसुली तोटा म्हणजे उत्पन्न आणि खर्चातील तफावत ही जवळपास पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटींवर गेली आहे. त्यामुळे सरकारला तिजोरी सांभाळायला खूप कठीण जात आहे. त्यामुळे सरकारला या योजनेमध्ये काही बदल करावे लागले. पाच लाख महिलांचे अर्ज तपासून त्यांना अपात्र ठरवण्यात आलं की जेणेकरून सरकारवर जो भार पडतोय, आर्थिक भार पडतोय तो कमी होईल, कारण त्यांचं आर्थिक पात्रता निकषांशी जुळत नव्हतं. यामुळे काही प्रमाणात खर्चात कपात झाली. या योजनेसाठी पैसे उभे करायचे असल्यामुळे काही मंत्री टॅक्स वाढवण्याचाही विचार करतायत, म्हणजे सामान्य जनतेकडून अजून थोडा पैसा सरकारकडे जमा केला जाईल. याशिवाय इतर योजना जसं की अनाथ मुलांच्या योजना, शेती, आरोग्य या विभागांवरील खर्च कमी करून ते पैसे लाडकी बहीण योजनेत वळवले जात आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर सरकारचा खर्च वाढला आहे, त्यामुळे तिजोरीवर ताण आलाय. पण योजना बंद न करता अपात्र लोकांना बाजूला ठेवून काही ठिकाणी काटकसर करून सरकार ही योजना टिकवून ठेवायचा प्रयत्न करते. आता सरकारने यवतमाळ जिल्ह्यात सत्तावीस हजार तीनशे सतरा महिलांचे अर्ज अपात्र ठरून एक नवा पायंडा पाडला आहे. आता हाच निकष महाराष्ट्रातील इतर मोठ्या लाभार्थी संख्येच्या जिल्ह्यांमध्ये लागू केला जाईल. यात विशेषतः खालील जिल्हे येऊ शकतात. तर पहिला जिल्हा आहे नंदुरबार, त्याच्यानंतर आहे बीड आणि उस्मानाबाद, त्यानंतर आहे पुणे आणि नागपूर, त्यानंतर आहे अमरावती व बुलढाणा, त्यानंतरचा जिल्हा आहे औरंगाबाद. या ठिकाणी सरकारला असं आढळून आलेलं आहे की या जिल्ह्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांवर सरकारची नजर आहे की या जिल्ह्यांमधून जास्तीत जास्त महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवल्या जाऊ शकते. आता सरकारने लाडक्या बहिणींसाठी ही योजना टिकावी म्हणून छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे, परंतु आर्थिक ताण जास्त असल्यामुळे आता शिस्तीत बचत आणि कडक तपासणी केली जात आहे. ज्या योजनेचा लाभ आधी सगळ्याच महिलांना भेटला आहे, तर आता सरकार हळूहळू त्यातून महिलांना अपात्र ठरवत आहे. तर मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजनेमधील बदल, निकष, सरकारचा दृष्टिकोन आणि यवतमाळसारख्या जिल्ह्यातील वास्तव यावर चर्चा केली. अजून योजना सुरू आहे, पण कशी टिकेल, कोण पात्र होतील, कोण अपात्र होतील यासंबंधी वेळोवेळी माहिती देण्यात येणार आहे. म्हणून तुमची पात्रता तपासा. जर चुकीचा अर्ज भरला असेल तर त्याच्यामध्ये बदल करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन आले असाल, तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्कीच सांगा.